श्री स्वामी समर्थ. जय सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांग भलं ती राणे महाराज माऊली. माऊली, तुम्ही आज आमच्या तुळशीचं लग्न आणि आज ह्या तुळशीच्या लग्नासाठी सहज शक्य झाली तेवढी सजावट आम्ही चालू केलेली आहे. पण ह्या पावसान खूपच बऱ्याच प्रमाणात लागता, त्याच्यामुळं खूप त्रास होता. माऊली, हे गोंडे, ही ही रांगोळी आम्ही पहिली काढली, राधा दामोदर असं लिहिलं, त्याच्यानंतर ही रांगोळी काढली, पाट एक समोर ठेवलेलो हा. आणि नंतर मग ही तुळस, ही तुळशीक आम्ही गोंड्यांचे एक ह्या घातला. त्याच्यानंतर एक तुळशीच्या आतमध्ये आवळे टाकलेलो हा, एक चिंच टाकलेली असा. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता ह्यो दिंडो, रान दिंडो हेका म्हणतात. त्याच्यानंतर एक ऊस हा, ती तुळस हा, एक असो कपडो, एक म्हणजे सजवलेली नवरी असो एक कपडो असता. हे बघा, ह्यो बारीक दिसलो तुमका तो तो एरंड म्हणतात त्याका, एरंड. आणि तो एरंड जो हा ना माऊली, तो खरोखरच औषधी एवढो हा की कावीळ जर झाली तर ती पाच सहा पानं घेऊन त्याचो रस जर समजा पियालास तर त्याचो खूप फायदो होता. आम्ही हो अशा प्रकारे हो कंदील पण लावला, बघू शकता माऊली. थोडीशी जशी जमली, पावसान महान संकट दिलेला तरी पण आपला जसं जमला तसं आम्ही केलेला आहे. बघू शकता हे आमचा घर आणि ही आमची असले थोडीशी सजावट. श्री स्वामी समर्थ.
गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणिं स्तेवरं लेण्याद्रे गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामे रांजन कौस्तुभं गणपती कुर्या सदा मंगलं शुभमंगल सावधान.